चाल पो आता आहे ना, हे बघ तिकडे गेल्यावर काही बोलायचं नाही.
हा. नाही.
हा बरं माझ्यापेक्षा ना नाही रे, मला तुला तवाला पाहायचं मला.
ए लग्न माझं नाही तुझंही. नाही नाही मा यार ती मा मला नाही सुटवणार, मला कोणी भेटल.
अरे बाबा आता काय सांगा तुला, आ तू एक तर मला अं, बाचा वानिकिनीचा आहे, तोय वय वय चालले की.
नाही नाही नको नको. अरे या बाय, मी आता आहे ना वेबसाईट वरून एखादी पाहिल मला.
हा
पहिले आपण काय करू, तुझं लग्न करून घेऊ आज.
असं म्हणतो.
हा आज तो लग्न झालं का अं, नंतर मग मी मला पाहिल. आलं का लक्षात?
बरं मग हे बघ मी तुला काय म्हणतोय, जर तू तुला नाव गाव विचारलं आणि त्याने जर मावाला काय विचारलं तर मावाला काही वय बी सांगू नको काही.
हा हम्म. हा. हा.
हा खरं खरं वय सांगायचं नाही, सांगायचं तीस एक सांगायचं, अठ्ठावीस सांगायचं.
नाही नाही. मग कि- कि- किती सांगायचं? बरं तीस सांगाल, चल जा.
हा बरं का, नाही तर बारमाळ्यावाने बोलशील पन्नास आणि साठ.
आ, चल.
हा मग आता तुला विश्वासच नाही.
क- काय विश्वास नाही तुझा?
हा तू बारमाळ्यावाने काही बोलून जातो माहिती का. मागे दोन पुरी पाहायला गेलं तिने तू अशीच काड्या केल्या माहिती का.
काय काढे केले मी?
हा म्हणा पोराला मामाच नाही म्हणा माहिती का.
आता मामा कुठे आहे तुला?
काय बोलत आहे तू तेव्हा तो अंडाच दिल तो आल्या. हा
अरे सक्का मामा नाही ना तुला?
ए इथं बावळट जर काही बोलत राहत चाल जरा नीट राह.
बरं यावेळेस सांगू का आहे म्हणून?
आणि मग आणि मामा मोठा आहे.
म्हणजे मग पोराला मामा मामा आ- आ- ते विचारलं पोराला मामी आहे का मग?
हा चल. हा कोणला मग मामी नाहीच आहे ना
तू आता मामा पण नाही ना.
पोराला, पोराला मामी नाही ना, इला- मग पाहायला चाललो ना मामी.
अरे मला हा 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 मला मला हा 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 बरोबर.
हा, त- तुला मामी पाहायला चाललो की रे. मग चल आता असं.
नाही पण तुझी मामी कुठे?
हा मामी वारली.
तुझी मामी कुठे? वारली. बर.
हा चल.
अ, मावशी
हा मावशी आहे ना दोन आहे मला, एक कोपरगावला आणि एक येवलेला आहे.
कुठे आहे त्या? हा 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 हा, आहे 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 आहे.
हा, चल
अरे आलं आलं घर आलं.
बरं मी काय म्हणतो,
बाराचा टाइम दिला होता, बरोबर आले पा.
ते तिकडून आले ते.
तू असं करतो नाही नको करू बरं, नाही तर रिकाम मा डोकं सर्कल बरं.
हा ठीक आहे, टोपीवाला नाही बिगर टोपीवाले पा चष्मावाला. हा
हा
नमस्कार नमस्कार गा घालू लागे नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आम्ही धरू लागे आणि तुम्ही घालू लागे ना.
हा हा बसा बसा इकडे बसा पाहुणे.
नमस्कार.
बस. दादा पाणी आणू का?
बस मामा.
हा आण, आण, आण.
नाही काय काय काहीच नाही,
नाही का?
खुर्च्या नाही
आम्ही सगळंच घेतलं.
थोडे थोडे मागं होय ना, होय मागं.
पाहुणे, खुर्च्या नाही तुमच्या
नाही नाही, याव ही भारती बैठक मस्त असती.
असू दे असू दे
हा हा
गोड्यावर?
बाशा बस
आणि कोणी आले गावातले भाऊ बंधू पण त्यांच्यासाठी टाकून ठेवतो. बसा.
बस
हा आणि मी कावर बसू?
हा हा बस तुम्हाला
बाशा बस ना.
नाही मला पोत ये हा, ये बस. बर. अरे अरे अरे.
लय लांब गेलो हो, लय लांब गेलो तू.
गावात गेलो बुट तसेच काढायचे राहून गेले. बस बोली बस ना, बस इकडे तोंड करून बस बस. अरे घरचेच माणसं आहे आपले.
धर मग.
बस
अरे
बस.
अं, बरं तू ह्यांगून बसतो का पोरगीच?
नाही बसले आता, बसू द्या बसू द्या.
बरं बरं.
काय रिक्षा करून आले का फाट्यावरून?
आम्ही अं, धरू लागे.
थांबा.
आम्ही घालू लागे.
हो, वा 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 वा.
काय योग योग यमक जुळलं ना?
योग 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 हो जुळलं.
ये मस्त.
हा हा आम्ही ठरून टाकेले, धरू लागे म्हणजे धरायचंच आता तुम्हाला.
यमक बी जुळलं आणि मामाचं बी जुळलं. हा
आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा धर आम्ही असं करून विचार नंतर विचार केला का ग- आपण घालणारच असं.
म्हणजे हा हा आणि आम्ही धरलं म्हणजे धरलं तुम्हाला.
बस आम्ही सुद्धा
हा
हा हा आणि बोला बरं आता योग्य ते.
घालणार.
आम्ही ठरवून टाकेले, धरलं तुम्हाला आता म्हणजे संबंध जमवायचाच आहे.
हा.
हा.
हा हा
बरं मी काय ते भाषा हा काय ये काय?
ये मामा,
ए अरे तू काय करू राहिला काय?
नमस्कार.
हे काय
ए अरे काय बस.
पोरगी कुठे तुमची?
पोरगी?
हा ही आहे?
मी कोण आहे? हा तुम्हाला काय वाटलं? हीच पोरगी ना? तुम्ही पोरगी पाहायला आले ना?
हा
हा हा मग नवरदेव कोण आहे?
हा मी पाहायला आलो ना.
फोन पाहिला आला.
मीच आहे ना.
अरे अरे काय भाषा काय ठरलं आपल्या रस्त्यानं?
का हो?
क- काय ठरलं? तू बोलला का तुला पाहिजे पोरगी?
हा का म्हणलं मी असं?
मग रस्ते काय बोलतो तू?
खोटं नको बोल जरा.
काय कोट नको बोल.
आधी मामाचाच होईल नाही का तो तुला कसं काय करतो मी?
ए तो गेलो वय आता.
नाही नाही बरं मला करू दे.
म्हणजे तुम्ही मामबाचे आहे ना?
मामाच्या
मामाची ही. हे मामा का बस.
घाबरे.
तुला माझं होऊन नाही द्यायचं का सुखी संसार?
काय मावाला मग मावाला का मेल्यावर करतो काय?
तो कर ना जाळ घाल ना चुलीत.
नाही नाही मेल्यावर करतो मावाला.
दादा हे काय आहे?
हं?
हा पोर कोणचं आहे याच्यात?
पाहुणे नाव विचारा मला.
कोणचं पोर आहे ये?
माझं नाव अमोल आहे.
हं.
ते नाही मला पटत.
अगं तुला बोललो ना आता सोडायचं नाही मागणं. इंजिनियर आहे ते, कॉन्ट्रॅक्टदार आहे मोठमोठी, सेंट्रल गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्ट घेतात ते.
हा का? आणि त्याच्या शेजारी बसेल ते कोण आहे?
त्यांचे भाचे बोलण्यावर समजलं नाही का तुला?
हा का?
हम्म. म्हणजे ते मामा नाही भाचे.
मग मला ते बाचीच बरे दिसत आहे.
हे तू गप्प बैस. भाचीच बरे दिसत. हा दात पाडे का तू आले? चुप. हा बोला.
हा नाव विचारा ना तुम्ही मला.
अमोल.
बाबुराव दगडू. काय नाव आहे आपलं?
हम्म.
आडनाव विसरला का?
मला लक्षात नाही राहत.
हे तुमच्या माचामाचीमुळे होतं होतं ते कसं कधी कधी
हा हा, धरू लागे.
धरून लागे.
धरू लागे.
बाबुराव दगडू धरू लागे.
हा धरू लागे. हा बरं शाळा वगैरे काही काही कोर्स वगैरे झालेला आहे का?
बर. शाळा चांगली होईल. इंजिनियर होईल.
अच्छा.
हो कंपनीत काम म्हणजे इंजिनियर मी पुण्याला आहे आता.
हा
हो
पगार लय कमी आहे त्याला पण.
पस्तीस लाखाचं पॅकेज आहे वर्षाचं.
मग
मला पन्नास लाखाच आहे.
ए तोंड वाश अरे तू गपची बसतो का? अरे मार होऊ दे ना बाबा आधी. मा झाला का मग तू पाहतो बाबा.
पाहुणे तुम्हाला एक सांगू का, तुम्ही काहीतरी फायनल करा बरं.
अरे सगळंच आणलं ना बासा.
नाही नाही आमचं आम्ही क- तुम्ही बोलत.
अहो आम्ही दोघं कन्फ्युज होऊ राहिलो ना.
काय मग दोघांचे एक करायचे का तुला?
ए मामा
काय काय कटा की चावल्या?
मांडू नका. हो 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 हे भावबंद खरे आ गोळा होतील ना राव.
दादा इकडं पाहुणे मला पाहायला आले का भांडायला आले हो?
काय
जाऊ का घरात निघून?
हो नका नका बस बस बस.
नाही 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 असं नको करू.
एक तर नेवर देव कोणचा ते नीट सांगा.
मीच आहे मीच आहे मीच मी.
ये
हे मला पसंत नाही बाई.
तो दात पाडली बरं का मी आता.
हो एवढे लांब बाय मी तुम्हाला सांगतो मी आलोय काय
तू बावचळली.
यांना ये- जाऊन सगळं कुंडलिका काढून आणले मी यांची वाली.
पत्रिका जुळती सगळं दुधाच्या उकळी आणि.
पाहुणे ओ पाहुणे.
या भाचा आहे ना, बाचेची बाचेची नजर चळली, बाव चळेल भाचा येतो. पाहिलं पाहिलं ते.
मा मामा दोन इंच कमी आहे.
गप्पायसा तुम्ही.
हा मामा माझ्यापेक्षा दोन इंच कमी आहे.
ते बाकीचं माहित नाही मला. हं, बरं आता अजून काय आहे ना, हे बाय, तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असेल ना, तुम्हाला म्हणजे तुम्ही तुम्ही विचारा आता मुलीला.
हो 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 चालेल.
हा हा.
अं, नाव काय तुमचं?
ए, येडपट बोट मोडी ती का तो गण दात तडी. नाव सांग सांग.
शांता भास्कर अं, घालू लागे.
हा.
शिक्षण काय झालं?
बारावी.
चालल.
हा. स्वयंपाक येतो तुला?
अहो, स्वयंपाक तुम्ही तिच्या हातचं जेवण खाऊन पहा तुम्ही.
हा ना.
मी करून घेईन.
हा घबराय आता पोहे खाशालच तुम्ही.
काही पोरसोर नाही ना?
असले तरी चालेल मला.
अहो तुम तुम्ही प्रश्न विचारला का म, आग्या डोम टाकलाय?
नाही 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 मला काय वाटलं म्हणजे मी काय विचारलं का बाई हिच्या पाठचे काही पोर आहे का तुम्हाला आणखी?
मग मला विचारायचं ना.
नाही नाही, तिला विचारलं काय फरक पडला?
आता हे तू हिच्यापेक्षा थोडी मोठी आहे का एखादी द्या द्या म्हणताय.
तुम्ही डायरेक्ट मुलीला विचारू राहिले काय पोर सोर आहे का? म्हणजे तुम्हाला आम्ही नालायक वाटलो का?
अहो म्हणजे अहो तुम्ही असं तुम्ही असं कोण असं नालायक कोणी बोलेल का हो तुम्हाला?
हो नालायक कोण बोललो तुम्हाला?
माझा नालायकासारखा प्रश्न विचारला
कोण नालायक आहे?
अरे गप रे तुम्ही मध्ये मध्ये बोलत आहे.
तो मामा नालायक आहे.
हा?
ते तुला नालायक बोल राहिले.
मग आता मी नालायक आहे का?
प्रश्नच तसा विचारला पाहुणे तुम्ही.
काय?
पण आपण काय म्हणतो, जाऊ द्या बा, आता तुम्ही धरू लागे ना आम्ही घालू लागे, हे संबंध संबंध मोडायचा नाही.
हा, म्हणून तर आपल्याला काय करायचंय.
तर हे कोणत्या सोयीची?
नाही तर या ठिकाणी दुसरा कोणी दुसरा कोणी असताना ताडकन संबंध मोडून टाकला असता.
हा एकदा घालू घालू जाम केलं होतं काय ना.
हा
एक ती हे वावचळ आणि ती मुलगी म्हणते मला हा पसंत नाही, माहितीये का?
मी याच्यामुळे या पोराला आणत होतो बादशाला मावल्या. हा ते मेलं ना येता येता त्याच्या आईची.
दुसरा पाहायचा नाही एखादा. हा या असा हिरो घेऊन आले तुम्ही, साहजिकच मग ती हं, हे आता बोललो असतं पुढचं, पण जाऊ दे.
जा रे, चला चल.
त्यामुळे पाय तिने तोंड सोडून दिलं.
पोरीचं कल्याण होईल, घाबरू नका.
ओ कल्याण, तिनं तोंड सोडलं ना, पार भिवंडीला गेली ना ती. तिचं थोबड पाहा ना कुठे.
हा, पोरीला आई आहे का?
नाही जाऊ दे, आई असूनच मामी आहे का ते विचार.
तुम्ही याचं तोंड दाब करायचंय का नाही?
याला मामा मामाला मामी पाहिजे होती म्हणून.
अरे तिकडे जाळ करा ना तुमचा.
काका.
कोण?
बरं मी काय म्हणतो पाहुणे, या बा आता तुम्ही शिक्षण विचारलं, नको तो प्रश्न बी विचारला मुला बाळाचा, खरं म्हणजे तो विचारायला नको होता.
हा अजून राहिलं विचारायचं.
हा मग अजून अजून काही राहिलं असेल ना मोकळ्या मनाने विचारा.
हा का हो? विचारतो हो.
तिचं आणि केरसो ना तुझं विचारलं.
बरं मी काय म्हणतो,
ए ते काय म्हणते ऐक.
अं, तुम्हाला मावशी आहे का?
नाही.
का बरं?
म्हणजे होती पण वारली मागच्या वर्षी.
हा का?
हम्म.
म्हणजे त्याच्या आधीच यायला लागत पाहायला बा.
मामी आहे का मामी?
हा मामी आहे.
मग चालेल ना मामा तुला.
म्हणजे
मामी आहे का असं?
आता सांगितलं ना आहे.
म्हणजे तिचा मामा मोकळा करायचा आणि त्याची मामी मला करायची का? मी काय आले?
हे कर, तुला काय करायचं बोल.
ए या काय पण सटकेल डोक्याचं आहे.
हे का बस.
पाहुणे तुम्ही गप्प बसा हो प्लीज, पाया पडतो तुमच्यावाल्या.
हा, तुला मामा आहे का?
कस काय राहील? अरे नाही आहे मामी, तर मामा कुठून राहील?
मामा आहे ना.
आहे ना. आणि मग
हा मी
एकच मामा आहे, एकच मामी आहे आणि मावशी नाही आहे.
हा.
हां
म्हणजे मामा आहे मामी आहे पण मग मावशी नाही बा.
हा.
जात नसेल मावशी, मावशीचा काही प्रॉब्लेम नाही. कायला राहते कायला नाही राहते, काय करणार, बरोबर आहे ना?
आता ते देवाधिकानी लावेले.
हा, जवळ ठेवाय तवर ठेवी आहे.
हां हां
बस मग दुसरं काय विचारायचं नाही आता आपल्याला.
अं, झालं ना तुमचं समाधान?
हा हो.
तुमचा केवढा आहे मामा?
माझ्या मा
मामा केवढा आहे तुमचा?
काय ताप झाला माझ्या मामाशी काय घे नाही.
नाही उंचीला म्हणून राहिलो मी.
एवढ्या एवढाच आहे.
एवढंच आहे?
हा
कस एवढं कस काय?
लहानपणापासून यंग येते, वाढत झालेली त्याची.
मी मी मामाबद्दल बोलतोय तुमच्या.
मी मामाबद्दलच सांगतो, मामा जन्माला आला वाढत झाली नाही म्हणून एवढ्या एवढाच आहे.
एवढं कस काय रे?
तो
नाही होती काहीची वाढ.
यांना अनुभव आहे,
मग काही बाबा
काय काम करते ते?
रिकामे कामं करते.
ये ना इकडे तिकडे बघतो.
हा
काय माहिती, मी तर एवढा मामा पहिल्यांदाच ऐकलं.
या प्लॉट थांबवून त्या प्लॉट थांबवून त्या प्लॉट थांबवून ह्या प्लॉट थांबवून
हा धडकी दे.
एवढा हा?
हमाली करते, हमाली रेल्वे स्टेशनवर हमाली करतात.
हमाली करतात का असं म्हणून मामा हमाली करतात.
हा हा
अरे तोंड सांभाळ जरा तोंड.
हमाली करतात त्याचे मामा.
बरं मी काय आता आम्ही दोघं थोडंसं बोलू पाच एक मिनिटं.
तुम्ही दोघं बोलता का?
हा
मी बोलून घेतो.
हा तुझी तुझी काय इच्छा आहे?
चल.
म्हणजे असं तुला हे बा, बापाच्या दबावाखाली तू अजिबात राहू नको.
हा.
तुम्हाला दोघांना संसार करायचा आहे. हा बापाचं नातं थोडंसं बाजूला ठेव. तू मोकळ्या मनाने आहे ना मुलाला एकांतात जाऊन विचारायची इच्छा आहे का तुझी? काही काही पर्सनल तुझं वालं
हं.
विचारायचं विचार, काय अडचण आहे मला? चला
काय?
कोणाला?
ते विचारायचं ना पर्सनल.
अय खाली बस ना. बस खाली. ए काय येड गांडे परे रे.
ओ पाहुणे, अहो हे नवर देवे, तुम्ही काय उठले?
काही बावटन करत राहते.
अरे तो मला विचारू दे ना. ए मामा, मी
चल
ए तू कोणाला पाहून उठली?
चल.
कोण मला पाहून
उभं राहा.
बरं थांबा दादा दोन मिनिटं. हं, चला पाहुणे इकडे बोलू.
हा ये.
मी तुला पसंत आहे का?
हा
तिकडं कुठं चालले? इकडं यायला या ना.
बरं मी काय तुला मी पसंत आहे ना?
ऐ, मला तू अजिबात पसंत नाही. तो वय पाय किती फार पिकून डावळा झालाय.
काय काय अरे मग वय वय काय
हा आणि या बा, माझ्या बापासमोर काही बोलायचं नाही. ते कोण आहे तुमचे ते दुसरे?
बास आहे.
ते मला पसंत आहे.
त्याचे लय वय वयल
पण ते तरुण दिसतोय थोडा.
तरुण दिसायला, त्याचे डवळे वयले, पण ते ना काळे केस करून आले.
हा. हा का?
हा, आणि मी ते काळे केस नाही केले.
हा हा.
हा, आणि मा काही नाही वय.
पण पण तो दिसाय थोडा गोरा पाणी.
तोही ना मायापेक्षा मोठा आहे. हा, कारण की माई बहीण मायापेक्षा मोठी होती ना, तिला टपक्यान पोरं झाले.
तुमच्यापेक्षा मोठा आहे का तो? हा हा. हा का?
हा, आणि सांगा त्याचा मागल्या इथले चार दोन महिन्याचा फरक असेल.
हा का?
हा, भला लांगर आहे तो, ते पहा ना तुम्ही.
पण तो दिसताय छान दिसतोय.
कोण हा नागरगाठ्या?
ए शांता,
नागरगाठ्या
आ आले आले दादा.
चला लवकर.
नागरगाठ्या
मला तुम्ही अजिबात पसंत नाही आणि मा बापाला सांगून द्या का, म्हणजे मला तुम्हीच तुम्हीच सांगा का मला नाही या पोरी संग.
काय? मग तो तू म्हणजे तुला तोच चालेल का मग?
हा मला ते
ए शांता,
काय मग मला काय प्रॉब्लेम, मला सांग ना.
आले आले.
मामा
घाल ते पोहे.
ऐक ना.
एवढा टाइम लागेल त्याचा. बस.
काय केलं नाही ना मा ते
हा
बसा.
ए मामा, तू काय केलं नाही ना?
तू आता आठवत बोललो पाहिजे सांगतोय. चल पाहिलं उठ इकडून.
का?
लगेच चल.
थांब ना, होऊ दे ना मला.
आता तो सुद्धा नाही होऊन जाणार,
काय
म्हणजे ए
तो सुद्धा होऊन जाणार नाही. हा
अरे काय पोर खेळ लावला राव तुम्ही. ए शांता, सांगतो फायनल काय आहे?
हा.
तुला जाय, तुला जायचं.
अरे
मामा, मी याचं सुद्धा होऊन जाणार नाही आता.
कसं होऊन देत नाही?
तुमच्या पोरीने हा पास केला ना.
मला पास केलं?
माप.
होय, मला पास केलं.
हा.
ए मग मला ए मला लग्न करायचं.
नाही. हा करतील.
ए
मग मामा मला कोण भेटल?
नाही,
अरे मला पुरीला विचारू दे रे, गप्प बसा.
ए, मी आता नाही करणार बाबा.
तुम्ही रट्टे काय चालले ते माचे.
ए पाहुणे
मी
हा हा.
पाहुणे
माई काय चूक आहे? मला
नाही, बरोबर आहे.
ओ पाहुणे, तुम्ही हाताने केलं
मला माझ्या पुरीला विचारू दे रे. वानिकिनीची पोर आहे माई. शांता सांगते बेटा, काय झालं तुमचं? बाहेर गेलो, निर्णय काय झाला? डिसिजन फायनल सांग
ते पसंत केलं ना मी यांना.
मला ना,
ते मामा म्हणले करा मा भाषा.
मला पसंत.
मी म्हणेल नाही बरं का, म्हणेल नाही. हा, मी याच्यावर सुद्धा होऊन देणार नाही.
आता.
हा,
तुला असं करायचं का मामा?
याच्या बाशा बिट्टे आंबा टाकून पेटून देईल.
कशावर टेम्पो टाकणार?
हा.
शांता, तुला सोबत का गे असं?
ओ दादा, मला नाही ना तुम्हाला त्याच्याशी लग्न करून द्यायचं तर मी याच्याशी या बुटक्याशी बी नाही करणार.
हा हा
मला लग्नच करायचं नाही, मी चालले.
ऐक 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 ऐक, एवढी टाईट नको. ऐक ऐक, शेवटी तुझी इच्छा महत्वाची आहे. हा ऐक नाही?
हा. मग तुम्ही त्या मामाला सांगून द्या का आम्हाला हे पोर पसंत आहे, द्या सांगून लगेच.
हा का?
हा हा सांगू
हा सांगा दादा, तुम्हाला तुमची पोर महत्वाची
या बाय,
मामा.
माफ करा,
का काय?
मामा तू मोठा आहे.
माफ करा, आम्ही दोघं बी माफी मागतो तुमच्याकडे, माफ करा.
हा
अहो तुम्हाला आहे ना, या बाय, अहो भाच्याचा बहिणी भाच्याला लय करी त्या माणसं बघा ना, भाच्याचे दोनाचे चार वात्या.
लय करताय मामा. हो दे.
अहो पण मामाचं एकही व्हायना ना अजून.
तुम्ही समज होईल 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 होईल, आम्ही दोघं पुढाकार घेऊ.
अहो त्याचा मा फक्त महिना दोन महिन्याचा फरक आहे.
असू द्या असू द्या.
काय कशामध्ये
अरे बाय शांत बसा.
काय माहित दोन माणसं फरक आहे.
हा, तू आता घरी चाल रस्त्यात, मग तुला दाखवतो.
ए असं नका करू. या बाय, तुम्ही माफ करा, तुम्ही थोडी माघार घ्या आता. झाली खुश? हाच थोडीशी आता. हा या बाय, या बाय, माझी मुलगी खुश झाली.
आम्ही दोघं बोलून येऊ का मामा? आम्ही दोघं बोलून येऊ. हा का बरं?
अजिबात नाही. नाही नाही, मी होऊ न देणार नाही.
बोलू द्या ना, बोलू द्या ना.
हा.
काय होऊन देणार नाही.
आधी मावाला व्हायला पाहिजे.
सांग आता.
हा.
मग पाहू ना तुला एखादी म्हातारी.
थांबा थांबा थांबा, शांत.
नाही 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 होणं जरा नाही संबंध.
आता काय करायचं? हे बा, आता मी तयार, तू तयार आणि हे पण तयार आहे.
हा.
याला द्या काढून.
हे बा, ते एकटा माणूस आहे तर आपण तिघ जण तयार आहे ना आता. हा आणि मग मग आता तूच आयडिया लाव काहीतरी बस.
हा, ई
तुझे
ई ईर आहे का तुमच्याकडे?
काय करत
याला द्या टाकून त्याच्यात.
का काय करायचं सांग आता. फायनल काय करायचं? उठायचं का बैठक उठायची?
तुला मा वाटोळच करायचंय तुला.
आणि शिवाय आडनाव बी किती चांगले.
आता मी सांगितलं ना दादा, मला यांच्याशीच लग्न करायचं.
ऐकलं का?
अरे हा पण आता कसं करते ह्या ह्या बाबाला कसं काय कटवायचं?
मग आता तुम तुम्हाला काही वाटलं नाही का दादा, पहिले एवढं वयस्कर पोर पाहून देऊ राहिले मला तुम्ही.
मा वय काहीच नाही ना, काहीच वय नाही ना, अठ्ठावीस एकोणतीस वय चालू आहे बा.
अगं
पण जाऊ दे ना, तुम्ही दिसा
हा काय काय अठ्ठावीस खोटं बोलतो.
हा?
दिसायला सुद्धा सोयीचे नाही ना.
आता काय झालं सांगा बरं आता इथं काय झालं सांग.
ऐंशी पंच्याऐंशी वय त्याच.
हा?
एंड कसा करायचा आता?
हा?
फायनल काय करायचं सांग आता. मी तयार आहे तुझ्या म्हणण्याप्रमाणे.
अ- अहो करा तुम्हाला राजाच्या राजवाडी ठेवील मी.
नाही मला काहीच विचारू नका. नका मला.
खरंच अहो खोटं नाही बोलत हो, खरंच.
मी सोन्याचं मुकुट घालील, त्यात काय एवढं विशेष.
अहो लगेच वाट पाहतो लग्नाला, पोरच भेटेना हो मला.
पण मी काय म्हणते, हाय तुम
मग करतोच काय करा.
नाही नाही त्याचं नाही होऊन देणार मी.
नाही नाही तोही भाचाच आहे ना.
हा
नाही नाही आपल्याला पोर झाली का मग त्याला देऊ.
आता एवढे दिवस थांबला, आता मरणाच्या सरणावर चाललं ना पार.
आपल्याला एखादी पोरगी झाली का मग त्याला देऊ वाटलंच तर.
हा पाय त्याचे विचार म्हणजे तुमची
कोणाला तू सांभाळ आप नात ती
बाच्याला. हा.
काय आला खेळायला कडव बसायला का?
नाही नाही मग त्याच्याच लग्न लावतो ना.
कोण कोणाची
काय बोलता पाहुणे?
महापुरुषी.
तुमचं तुमचं लग्न झालं
म्हणजे मी मग तवर होईल म्हातारा.
हा.
नाही अजून आणि मग आपल्याला पोर झाले त्या
अहो तुम्हाला सांगू लग्न आता दोन दिवसात करून घेऊ आणि पोरं व्हायला काय टाइम लागत आहे हो.
तरी एक वर्ष आणि एक वर्ष ते अठरा वर्ष.
होते काळ असल्यावर. आणि ते आठ आठ तवर आहे ना माझा भावाला तर अजून तब्येतीने चांगलं होईल.
हा का बाबू? अरे काय हिशोब येतो का तुम्हाला?
मग
ए नाही मला एवढा वेळ नाही.
अरे भाऊ आता काय रे भाऊ म्हणतात.
हम्म. त्याचीच मला काय घेणे मा का त्याच काय
ए
हा ते
याच मा काही संबंध नाही. तुला तुला
काय म्हणतो
ए ए
मला नाही करायचं मला.
काय म्हणतो?
ए ए
हा?
हा, थांब, मी मला
तू काय आडा मुतला मामधी काय मा मुतला?
हो आमच्या दारात नका भांडणं करू, निघा.
हा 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 सोडवतो पाहुणे मला
ऐका ऐका.
ए मा सासऱ्याला आज
याच्यात.
अरे रे रे लागल.
हा
मा सासऱ्याला सोडतो. मा सासरे मायशी लढतो.
हा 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 हा
ए शांत धर गे, शांत शांत.
हो
तुम्ही ऐका दोन मिनिटं माझा
हा
ए आम्ही कोर्ट मॅरेज करू जा.
हा हा
माझा निर्णय ऐका तुम्ही. माझा निर्णय ऐका.
हा हा.
एका वाक्यात सांगतो. तुम्ही तुम्ही दोघं आहे ना, तुमच्या दोघायला पोर द्यायची नाही माझ्याकडे.
हा निघा तुम्ही आता, निघा.
दोघायला द्यायची. Get out, गेट आउट,
चल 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 आता जिरले.
पण मी काय पण मी काय केलं तुला?
चल निघ निघ निघ.
get out.
तुला म्हणलं होतं ना, हा म्हणलं होतं ना.
येडपट झाले. हा.